ऐतिहासिक नगरी म्हणून ओळख देणाऱ्या प्राचीन शिवमंदिर व मंदिर परिसरात प्रभू श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापना आनंदोत्सव निमित्त कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शुभहस्ते आकर्षक अशी विद्युत रोषणाईचे बटन दाबून संपूर्ण परिसर भक्तिमय आणि झगमगीत केला असून डोळ्याचे पारणे फिटतील अशी रोषणाई साऱ्यांनाच आकर्षित करून गेली. प्राचीनकालीन अंबरनाथ शिवमंदिराच्या प्रांगणात पुजारी विजय पाटील, रवी पाटील, युवराज पाटील आयोजित 3 दिवसीय आध्यात्मिक पर्व कार्यक्रमात आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी प्रभू श्री रामचंद्रांचा जयघोष करत भक्तिमय वातावरणात सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपशहर प्रमुख परशुराम पाटील, अंबरनाथ उत्तर भारतीय प्रमुख प्रमोद कुमार चोबे, समाजसेवक रवी पाटील, नगरसेवक नंदकुमार भागवत, सुभाष साळुंखे, संदीप तेलंगे, शिवाजी गायकवाड, रवींद्र पाटील, उपविभाग प्रमुख प्रल्हाद महाजन, मधुकर म्हात्रे, रमेश म्हात्रे, महिला आघाडीच्या सुवर्णा साळुंखे, सुषमा रसाळ, अनिता लोटे, रुपाली पाटील, चंदा जाधव, प्रिया पाटील, विनिता वाघ, मनीषा राजपूत सह शिवसैनिक कार्यकर्ते व भक्तगण उपस्थित होते.